नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कोल्हापुरातील कळंबा कारागृहात स्वच्छतागृहात सापडलं पिस्तुलाचं जिवंत काडतूस, पिस्तुलाचा शोध सुरू. कळंबा कारागृहातील सर्कल क्रमांक 7च्या पूर्वेकडील 4 नंबरच्या स्वच्छतागृहात झडती दरम्यान पिस्तुलाचं जिवंत काडतूस सापडलं. याबाबत मोक्कातील कैदी सुरेश बळीराम दयाळू आणि अमीर उर्फ चंक्या असीर खान या दोघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. काडतूस सापडल्यानं कैद्यांकडे पिस्तूल असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्या अनुषंगानं जुना राजवाडा पोलिसांकडून कारागृह आणि कैद्यांची झडती सुरू आहे. शनिवार दिनांक 1 काडतूस सापडल्यानंतर 2 दिवसांनी सोमवारी गुन्हा दाखल झाला. या घटनेनं कारागृहात खळबळ उडाली. जुना राजवाडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कारागृहातील सुभेदार उमेश शामू चव्हाण, वय 52, राहणार कळंबा कोल्हापूर, हे सहकाऱ्यांसह शनिवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास कारागृहातील सर्कल क्रमांक 7ची झडती घेत होते. यावेळी 4 नंबरच्या स्वच्छतागृहात एका प्लास्टिकच्या पिशवीत लपवलेलं जिवंत काडतूस त्यांना मिळालं. त्यांनी त्याची माहिती वरिष्ठ तुरुंग अधिकाऱ्यांना दिली. अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत संबंधित काडतूस मोक्कातील कैदी सुरेश दयाळू आणि आमिर उर्फ चंक्या खान यांनी लपवल्याची माहिती मिळाली. हे दोन्ही कैदी पुणे जिल्ह्यातील आहेत. याबाबत सुभेदार चव्हाण यांनी सोमवारी सकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी 4 तास कारागृहाची झडती घेऊन काही कैद्यांची चौकशी केली. मात्र कारागृहात काडतूस कसे आले, ते कोणी आणले, कधी आणले याचा उलगडा अद्याप झाला नाही. 2 दिवसात या प्रकरणाचा उलगडा होईल अशी माहिती निरीक्षक झाडे यांनी दिली. कळंबा कारागृहात सध्या पुणे, सोलापूर, सातारा जिल्ह्यातील कुख्यात गुन्हेगारांच्या टोळ्यांमधील काही गुंड शिक्षा भोगतायत. यातील काही टोळ्यांमध्ये संघर्ष वाढलाय. कारागृहात याच्या अधूनमधून पडसाद उमटतायत. काडतूस सापडले याचा अर्थ पिस्तुली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे कोणाचा गेम करण्याचा कट कारागृहात शिजतोय याचा उलगडा करण्याचं आव्हान पोलिसांसह कारागृह प्रशासनासमोर आहे. कारागृहात शनिवारी दुपारी काडतूस सापडलं या गंभीर घटनेची फिर्याद सोमवारी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाली. फिर्याद देण्यासाठी कारागृह प्रशासनानं 2 दिवसांचा विलंब का लावला? स्वच्छतागृहात सापडलेलं काडतूस दयाळू आणि खान यांच्या 2 कैद्यांनी ठेवल्याचं कशावरून स्पष्ट झालं? काडतूस असेल तर पिस्तूल का सापडलं नाही? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पोलिसांच्या तपासातून समोर येण्याची शक्यता आहे. तपासणी दरम्यान कारागृहात काही मोबाईल सापडल्याची चर्चा सुरू आहे.